माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भीमा नदीवरील पिण्याचे पाणी आवर्तन मंगळवार दिनांक 8 रोजी सकाळी 9 वाजता उजनी धरण विद्युतगृहामधून सुरुवातीस 1600 क्युसेकने इतका विसर्ग भीमा नदीपात्रात सोडण्यात येणार असून आवश्यकतेनुसार विसर्गामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ करून 6000 क्युसेक करण्यात येणार असल्याची माहिती कार्यकारी अभियंता मोरे यांनी उजनी धरण व्यवस्थापन विभाग भीमानगर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. solapur जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत उजनी धरणातून उन्हाळी हंगामीसाठी solapur महानगरपालिका, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा नगर परिषद व भीमा नदीकाठच्या ग्रामपंचायतीच्या पिण्याचे पाणी या योजनेसाठी आवर्तन सोडण्यात येणार आहे. नदीपात्रात कोणी उतरू नये आणि नदीमध्ये शेतीपंप, नदीचे काठचे शेती अवजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावेत. सकल भागातील संबंधित नागरिकांनी योग्य ती दक्षता घ्यावी व पाटबंधारे विभागात सहकार्य करावे असे भीमा नदीकाठच्या नागरिकांना प्रसिद्धी पत्रकाद्वारे सूचित करण्यात आले आहे. सध्या उजनी धरणातून सीना माढा योजना 333 क्युसेक, दहेगाव 120 क्युसेक, बोगदा 810 क्युसेक व मुख्य कालवा 2950 क्युसेक असा विसर्ग सुरू आहे. तुर्तास तरी भीमा नदी काठावर नागरिकांची चिंता मिटली असून उजनी धरणातील पाणी स्थिती पाहता आगामी काळात पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याचे चिन्ह दिसत आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांकडून बोलले जात असून तसेच उजनी धरण पाणलोट क्षेत्रातील पाणी झपाट्याने कमी होत असलेले शेतकऱ्यांमध्ये तारांबळ उडताना दिसून येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.